हाय हॅलो नमस्कार मित्र मित्रांनो, हा व्हिडिओ आहे संकष्टी चतुर्थीचा म्हणजे परवाचा. टाकाचा विसरले होते. मस्त नारळाची मस्त की वडी बनवून घेतली बघा. मस्त पाक करून घेतलेला आहे साखरेचा वगैरे आणि छान मिक्स करून घेतलेला आहे नारळाची वडी बनवण्यासाठी. खोबरं खवणून घेतलेलं आहे, मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये साखर टाकून मस्त वितळून घेतली आणि वाफेवर शिजून मस्त अशा वड्या पडलेल्या आहेत. ह्याची डिटेल रेसिपी बघायची असेल तर राणी आहे, जाऊन बघू शकता. कशी वाटली नारळाची वडी? मस्त खरपूस अशी झालेली आहे बघा. मस्त अशी वडी छान पडलेली आहे आणि मस्त जाडसर अशी वडी तयार झाली. साध्या सिंपल रेसिपी असतात Rani's Recipe जाऊन बघू शकता. डब्याच्या टिफिनच्या आयडिया मी टाकत असते, वेगवेगळ्या प्रकारच्या फिशेस भाज्या छान छान दाखवत असते. चला तर नवीन काहीतरी बघायला भेटूया उद्या. आणि नारळाची वडी आवडली का, तुम्ही करता का आणि कोणाकोणा नारळाची वडी आवडते? मस्त खोबऱ्याची वडी झालेली तयार. चला तर मग या खायला आवडत असेल तर पुन्हा भेटू नवीन काहीतरी. तोपर्यंत बाय बाय. कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला तर पुन्हा भेटू.